मी आहे राधिका आणि Radhika's kitchen मध्ये मी आज घेऊन आले आहे ते म्हणजे रोज नेहमी सगळ्यांच्या किचनमध्ये होणारे पोहे. चला तर मग अगदी सोप्या पद्धतीत आणि खूप टेस्टी, ज्यांना आतापर्यंत पोहे आवडत नाहीत तेही खातील असे पटकन होणारे आणि टेस्टी डिश आपण आज पाहूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchen मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून माझे किचन सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे पोहे बनवण्यासाठी साहित्य घेतलं आहे. इथे पोहे घेतले आहेत. इथे मी दोन कांदे बारीक कट करून घेतले आहेत, शेंगदाणे एक वाटी घेतले आहेत, कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता गरजेनुसार, मोहरी एक चम्मच, मीठ चवीनुसार, इथे साखर ही आपण गरजेनुसार घालणार आहे, हळद, एक लिंबाचा रस आणि मिरची आणि तिथे तेल घेतले आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच कृतीला सुरुवात करूया. तेल गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये गरजेनुसार शेंगदाणे घालून घ्यायचे आणि आता हे कंटिन्यू हलवत राहायचं. तेल थोडं जास्तच गरम झालं आहे. इथे गॅसची फ्लेम मी आता लो ठेवली आहे. पहा, इथे एकदम शेंगदाणे क्रिस्पी पाहिजे असतील, कुरकुरीत पाहिजे असतील, शेवटपर्यंत मऊ नाही पडला पाहिजे असेल शेंगदाणे तर तेलामध्ये तळून घ्यायचे बिना भाजून घेता. जर भाजून घेतले तर लगेच मऊ पडतात, दाताखाली एकदम असं क्रिस्पी लागत नाहीत. जर ही प्रोसेस केली तर रेस्टॉरंट स्टाईल छान होतात पोहे. आता खूप छान भाजले गेले आहेत. आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता पहिले मोहरी घालून घ्यायची. आता कढीपत्ता घालून घ्यायचा गरजेनुसार.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा कढीपत्ता. कढीपत्ता लगेच क्रिस्पी होतो. आता इथे मिरची, आता व्यवस्थित मिरची ही आपल्याला परतवून घ्यायची आहे. आता इथे गॅसची फ्लेम लो होती, आता मी मिडियम करत आहे. मिरची व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेतली की मिरची तशीच खायला तिखट लागत नाही. जर मिरची व्यवस्थित तेलामध्ये फ्राय केली नाही तर तिखट लागते. आता याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कधीही कांद्या <laughs> पोह्यामध्ये कांद्याचं प्रमाण जास्त ठेवायचं, त्याच्याशिवाय कांदे पोहे छान लागत नाहीत आणि ह्याला नाव हे कांदे पोहेच आहे. मग कांद्याचा वापर थोडा जास्त करायचा. आता व्यवस्थित इथे आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला परतत आला की मग आपण पोहे व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहे आणि पाण्यात चाळणीवरती नितळवून घेणार आहे. जास्त वेळ आपण पाण्यामध्ये ठेवणार नाही, पटकन पाणी ओतून लगेचच चाळणीवरती घालून घेणार आहे. आता कांदा व्यवस्थित आपला फ्राय झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळद, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, ऑप्शनल आहे पण मी सांगेल की नक्की एकदा साखर घालून पोहे बनवून पहा. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. साखरेने पोह्याचा खूपच छान गोडवा वाढतो. आता इथे आपल्याला साखर पूर्ण मेल्ट होईस्तोवर मिक्स करून घ्यायचे आहे. आता पहा इथे मी पोहे अगदी एकच मिनिट अगोदर पहा धुवून असे चाळणीवरती टाकून घेतले आहेत आणि आपल्याला हे असेच पोहे भिजवून घ्यायचे आहेत. खूप पाण्यामध्ये ठेवायचे नाहीत, पटकन पाण्यामध्ये टाकून लगेचच चाळणीवरती ठेवायचे, म्हणजे पोहे पूर्ण सुट्टे होतात, एकमेकाला चिपकत नाहीत, खूप छान पोहे होतात.
इथे अजून माझ्यापेक्षाही कांद्याचा वापर जास्त केला तरीही चालतो. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि आता पोहे घालून घेणार आहे आपण. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे पोहे. आता व्यवस्थित मिक्स करून झाले आहेत. आता इथे मी अर्धा लिंबाचा रस वरून टाकणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर वरून. आता हे सगळं आपल्याला आणि शेंगदाणे घालून आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वरूनच लिंबाचा रस घालायचा, अगोदर फोडणीत घालायचा नाही, त्याची टेस्ट एवढी लागत नाही. जर आपण वरून घातला की लिंबूची टेस्ट आपल्याला छान लागते. आता पहा, एक मिनिट मी ह्याला वाफ देऊन घेणार आहे, अगदी एकच मिनिट. आणि आता पहा, एक वाफ देऊन झाले आहे आणि किती सुंदर असे पोहे आपले तयार झाले आहेत. आता पहा, मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. मी नेहमी मोहरीचा वापर जास्त करते पोह्यामध्ये, शेंगदाण्याचाही वापर जास्त करते आणि कांद्याचाही वापर जास्त करते. तर पहा किती छान सुट्टे सुट्टे सुटसुटीत असे झाले आहेत. आता वरून ह्याच्या कोथिंबीर घालायची आणि लिंबाच्या फोडीसोबत खाण्यासाठी तयार आहे झटपट पोहे.